नमस्कार, आपल्या सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत. सध्या अशा जाड मिरच्या मार्केटमध्ये खूप साऱ्या आलेत, तर त्याचं भजी बनवून झालं, भाजी बनवून झालं, तर म्हटलं चला आता झटपट लोणचं बनवूया. त्यासाठी मी हे मिरच्या अशा गोलाकारमध्ये कट करून घेतलं. तुम्ही हवे तर उभेसुद्धा कट करू शकता. साधारणतः अर्धा ते पाऊण किलो मिरच्या आहेत हे. त्यासाठी मसाले आपल्याला लागणार आहे. अर्धी वाटी बडीशेप घ्यायचं आहे. हे सगळे मसाले आपल्याला मस्त मंद आचेवर भाजून घ्यायचं आहे. एक 2 ते 3 चमचे इतके धने घ्यायचं आहे, 2 ते 3 चमचे मेथ्या घ्यायच्या आहेत आणि अर्धी वाटी मोहरी घ्यायची आहे. तुमच्याकडे पिवळी मोहरी असेल तर तीसुद्धा वापरू शकता. आणि 2 ते 3 चमचे जिरे घ्यायचं आहे आणि मंद आचेवर 5 ते 6 मिनटं आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. जर मसाले जास्त भाजलं की ते कडवटपणा येतं त्यामध्ये, त्यामुळं मंद आचेवर 5 ते 6 मिनटं भाजून घ्यायचे. थंड झाले की हे आपल्याला मिक्सरमध्ये बारीक पावडर करून घ्यायचं आहे. आता हे थंड झाले, मी अशा पद्धतीने याचं पावडर बनवून घेतलं मसाल्याचा. आता हे मसाला पूर्ण मिरच्यावर घालायचा आहे आणि त्यामध्ये मी आता अर्धी वाटी आमचूर पावडर घालत आहे. जर आमचूर पावडर नसेल तर तुम्ही 3 ते 4 लिंबाचा रस घालू शकता. अर्धी वाटी हळद घालत आहे, अर्धी वाटी तिखट घालायचं आहे आणि 2 ते 3 चमचे हिंग घालायचं आहे. आणि माझ्याकडं मोहरी डाळ होतं म्हणून मी अर्धी वाटी मोहरी डाळ घालत आहे आणि चवीपुरतं अंदाजे आपल्याला मीठ घालायचं आहे. तर एका फोडणीच्या भांड्यामध्ये मी इथं एक बाऊल तुम्ही बघू शकता तेवढं तेल कडकडीत गरम करायचं आहे आणि हे कडकडीत तेल आपल्याला ह्या मिरच्यांवर वतायचं आहे. हे इन्स्टंट आपण लोणचं बनवणार आहोत म्हणून कडकडीत तेल ह्याच्यामध्ये वतायचं आहे. म्हणजे तुम्ही हे बनवलं की लगेच खाऊ शकता आणि बरणीत भरूनसुद्धा मुरल्यावरसुद्धा खाऊ शकता. व्यवस्थित मिक्स करून घेत आहे मी. थोडं तेल राहिलं होतं, आता ते सुद्धा तेल घालून मी हे तेल मिरच्यांमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेत आहे. सगळे मसाले मिरच्यांना व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. इथे तुम्ही बघू शकता, बघताच तोंडाला पाणी सुटतं, इतकं मस्त हा मिरचीचा लोणचा लागतो. घरी असलेल्या मसाल्यांमध्ये आपण झटपट चटपटीत अशी मिरची बनवून तयार करू शकतो. जर तुमच्याकडे पण अशा तुम्ही हे जाड मिरची न वापरता आपले नॉर्मल मिरचीला पण हे मसाले वापरून तुम्ही असं मिरचीचं लोणचं बनवू शकता. आता हे मिरची तुम्ही एका काचेच्या बरणीत तुम्ही स्टोअर करून मस्त मुरू द्यायचं आहे किंवा लागलं तर तुम्ही लगेच झटपटसुद्धा खाऊ शकता. तर आशा करते की रेसिपी आवडली असेल. आवडली तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.